आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. साधा शृंगार नटल्या पोरी जाती मथुरेला, मावशी ही म्हातारी सोबतीला, मावशी ही म्हातारी सोबतीला.
माझ्या ध्याना आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. आले माझ्या ध्याना, आले माझ्या ध्याना, आठवण आली का राधेला. साज शृंगार नटल्या पोरी जाते मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला.
गडबड झाली ही फार, नेसले फाटके सोन्यार,
नेसले फाटके सोन्यार, नेसले फाटके सोन्यार.
हळूहळू येते थांबा पोरीनो आधार कमरेला, हळूहळू येते थांबा पोरीनो माझ्या आधार कमरेला. साध शृंगार नटल्या पोरी जाते मथुरेला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला, मावशी म्हातारी सोबतीला.
अगं पोरीनो, तुम्ही शिंगार केलात, थाट केलात आणि बाजारी चाललात ना ग.
काय ग मावशी? हो मावशी. हो मावशी.
अगं मी म्हणते कुणी घेतलं असेल ताक, कुणी घेतलं असेल लोणी, तर कुणी घेतलं असेल दही, अशा करून तुम्ही बाजारी चाललात ना ग.
हो मावशी. हो मावशी.
अगं पण मी काय म्हणते, तुम्ही बाजारी चाललात ना, मग ह्या माझ्या बालमित्रांना छान सुंदर असा समजेल असा एक संदेश द्या की.
काय ग मावशी? हो मावशी. हो मावशी.
आमच्या कोकणात आमराईच्या वनात कोकणचा मेवा, त्याला म्हणतात करवंद. आम्हा अडवतो नंदाचा मुकुंद, दया दुधाचा व्यापार हाच माझा छंद.
वा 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 वा. अगं हे छोटी अशी पुढे तू या बालमित्रांना एक छान असा संदेश दे की.
ज्या समुद्रात त्याचे ज्या समुद्रात ते रत्ने ज्या समुद्रात
नाही, आवाज येत नाही.
निवळी माझं गाव, ओवी माझं नाव.
हो.
यंग यंग.
काय काय?
ज्या समुद्रात मोती मिळे
आता विसरली.
ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. ज्या समुद्रात मोती मिळे त्याचे रत्नागिरी नाव. निवळी माझं गाव, ओवी माझं नाव. घेतले दूध, चालले बाजाराला.
बघितलं कसं राजाने पटकन सांगितलं, त्याला झटकन कळलं. आणि ही आपली गुणगुण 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 गुणगुण. आता सांगितलं मी माईक वरती कर, वरती करते. आता तू ये पुढे.
तुझा आवाज यायचा नाही.
हा मावशी सांगते. शिवाजी महाराजांनी गड जिंकला तो रत्नागिरीचा किल्ला जयगड. सर्वांनी विचार केला बाजारात जाण्याची धडपड, दूध घेतले विक्रीला, यमुनेचा घाट अवघड.
जरा जरा हळूहळू. काय दुसरं टेम्परेचर घेते मी. हट्टा कट्टा कसला एकदम कट्ट. आता बोला, त्यांना समजलं पाहिजे.
गोळ्यातला गणपती पोळ्यात गेला, हीच ती परमेश्वराची लीला. राधा बोलली हिराला, चला जाऊया व्यापाराला. सर्व मिळून विचार केला, जाऊया आपण बाजाराला. घेतले दाग, चालले बाजाराला.
कडे कपाली सह्याद्री सुंदरी, कडे कपाली सह्याद्री सुंदरी, वाहतो जरा मार्लेश्वर, भक्तजने बोलती हर हर मार्लेश्वर, हर हर मार्लेश्वर. दह्या दुधाची माठ घेऊन डोईवर, बाजाराची वाट चाललो भराभरी.
छान हा.
अगं मावशी, तू आम्हाला संदेश विचारलास, पण तू पण या बालमित्रांना संदेश दे ना.
त्या म्हातारी मावशीने द्यायलाच पाहिजे का ग?
हो ग मावशी.
मग ऐक तर, मला काय बाई गरज नाही माईकची. आता येतोय का आवाज? भाऊ तो चालू कर रे बुवा. आता येतोय आवाज? सुपारी यायची तुला फुकट दिली. हॅलो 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 हॅलो, ऐका हा. महाभारतात युधिष्ठरने सत्य सांगितले आहे. महाभारतात युधिष्ठरने सत्य सांगितलं आहे. मरायचं सर्वांनाच आहे, पण मरावं असं कोणालाच वाटत नाही. ओ आता जगच वेगळं बदललंय. अन्न सर्वांना पाहिजे, पण शेती करावी असं कोणालाच वाटत नाही. झाडं सर्वांना पाहिजेत, पण झाडांची सावली कोणालाच आवडत नाही. अहो, पाणी सर्वांना पाहिजे, पण पाणी वाचवावं असंही कोणालाच वाटत नाही. अहो, सुना सर्वांना पाहिजेत, सुना सर्वांना पाहिजेत, पण मुलगी जन्माला यावी असं कोणालाच वाटत नाही, असं कोणालाच वाटत नाही.
हो मावशी.
तर म्हातारीची पावर. मग आता जाऊया काय बाजारी?
हो मावशी.
हो काय मावशी? मी गाणं म्हटलं तर तू येशील माझ्यासोबत?
हो मावशी.
म्हणू मी? थांब रे दादा, मी गाणं म्हणते, माझ्या बरोबर येते. बघा, दर्शन ना गाणं.
हो.
हॅलो.
हॅलो हॅलो. अग शाळू, अग शाळू, लु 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 लु. अग शाळू झोका दे गो मैना, शाळू झोका दे गो मैना,
चालू धोका दे गो मैना, चालू धोका दे गो मैना,
झोका दे गो मैना,
चालू धोका दे गो मैना.
शाळू झोका दे गो मैना, शाळू झोका दे गो मैना.
अगं बुगडी नाही आणली विसरू नको मैना, बुगडी नाही आणली विसरू नको मैना.
बुगडी नाही आण. काय आपल्या अशा अशा करता? तुम्हाला माहित आहे का ही शालू कुठपर्यंत पोचली ती?
नाही का मावशी?
नाही मावशी, मग तुम्ही मोबाईलवर काय बघित असता हो? नुसत्या गुलू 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 करत असता. आता तू म्हण बघू गाणं एक छान सुंदर असं.
हा मावशी.
तुम्ही नाचा हा बाई, मी म्हातारे दमले, मी बघते कशा नाचता त्या तुम्ही.
Hello hello.